ए ताय ताय, बरं कसं करायचं आहे बुलेटचं काय?
कानातलं.
कानातलं घेतो की बुलेट आणल्यावर पुन्हा.
बुलेट घेतले वाटतं का भाऊजी?
आठवडाभरात घेतो, 100% घेतो.
नाही नाही नाही, आधी कानातलं घ्यायचं परत बुलेट आणायचं.
अगं तुला 100% घेतो म्हणजे घेतो.
नको मला तसलं गादीगाव गादीगाव दावाय नको.
आठवड्यात आठवड्यात घेतो सर.
आठवडा नको मला, 2 दिवसाचं घर, पण आधी मला कानातलं घ्यायचं परतच बुलेट इथं आणायचं.
बरं आपण दोघं जाऊ बुलेट आणायला.
अहो मग आधी कानातलं आणूया चला आपण दोघं.
पुन्हा नेतो तुला का?
आता चला का जेवायचं सरसी.
अगं पुन्हा नेतो की तुला.
पुन्हा नाही, आताच आधी.
अय पूनम, कसं करायचं सांग. हा
काय बी करा.
कानू द्यायला नाही तुम्हाला.
काय बी करा तुमच्या, मला मध्ये वड नका उगा, माझं डोकं दुखतंय बघा.
झाला तर उगं 2 रुपये आपलं विनायचा दाही होतं म्हणून आपलं उगं हे झालं. आणूया का उगं लागते बुलेट इकडं तिकडं. तुला लागणार, तू फिरणार नाही कधी बुलेटवरनं. अय ताई, तुला म्हणतोय तू फिरणार नाही.
काय म्हणताय? फिरायचं माझं बघता बघा येईल परच्या परत, पण आधी कानातलं घेतल्याशिवाय मी फिरत बी नाही ना, आणून बी देत नाही.
कानातला आणतो का तुला 100%?
नाही, आधी कानातलं आणा.
आणलंय म्हणला ना.
आणलं म्हणलं ना, हा ती मुद्दा राहिला. काय करू?
आणलं नाही पण आणतो.
हाय की रसा, मग खोटं बोलतो ना का?
आपली चेष्टा करतो तुझी ग.
चेष्टा म्हणजे मग असली चेष्टा बी, मग मी बी चेष्टा करते भाऊजी, आणा बा बुलेट.
पण आठवड्याभरात 100%
नको, 100% नको, 1000% नको, मला आधी कानातलं परत बुलेट.
अगं बुलेटला पैसे कमी पडतात ग.
पडलं.
तुला कानातलं घेतलं का बुलेटला पैसे कमी पडतात? हा
हम्म. आधी कानातलं परत बुलेट.
बुलेट कानातलं घ्यायचं काय नाही, पण पैसे कमी पडतात.
पडू द्या की मग.
बुलेट रोख नाही घ्यायची का, हप्त्यावर नाही घ्यायची.
म्हणून तर म्हणते पडू द्या. मग बुलेट एवढं काही इथं महत्वाची नाही या.
महत्वाची नाही म्हणजे लागते मला ना.
कशाला लागते? आहे की गाडी घरी?
काय ती जुनी झाली गाडी.
हा जुनी झाली आहे, बरीच जुनी झाली आहे.
लागली सांगायला, तुम्ही लांब जाताना ही गाडी चालत नाही कधी.
होय चालत नाही या.
12-13 वर्ष झाली त्या गाडीला.
12-13 वर्ष झालं.
मी बघितली बुलेट, त्या गाडीवर दोन माणसाच्या वर माणसं
मग दोनच बसती ती ग, दोघांनी जायचं असतं या.
दोघांनी जायचं.
हा, दोघांनी जायचं, पण आईट पीठ जायचं असते.
दोघांना जायचं का बाकीचे लेकरं कुठे राहायची?
लेकरं पुन्हा बघा येईल पुन्हा.
हा दोघांनाच जायची असते ती का, तिला लाडी गुडी लावताय बी.
तिला कोण न्यायला लागलं, माझी मी मला भावला जायचं आहे.
हा, भाऊला जायचंय, भाऊचा होकार आला की आता काय?
मला यायचं बी नाही, मला टेन्शन देऊ नका, मला यायचं बी नाही तुमच्या गाडीवर.
ए या अगर नाही येऊ नात लावू नकोस मला तू.
मी तुम्हाला बोलली बोललो माझी.
तू शांत बस, तू पडतं बोलू नकोस तू. तू मध्ये मध्ये शेट हाण नको.
मी का तुमच्या मागे लागली का मला बुलेट वर न्या म्हणून? मी घ्या बी म्हणत नाही, न्या बी म्हणत नाही.
मग शांत बस की.
मला सांग नका उगं.
येऊ वाटलं की ना तरी येऊ नकोस.
येऊ नको.
तुला आणाय बी नेत नाही.
अहो येतच नाही मी, आणि पण बुलेट आणायची नाही मेन म्हणजे.
नेतच नाही तुला.
तू किती बिन विरोध कर, मी आणणारच आहे.
आणणार काय?
आणि कानातलं आणायचं, परत बुलेट आणायचं.
तुला तुला 100% घेतो.
कवा घेतो? तिला आता तावून बोलले, आता माझ्यापाशी नरम आला काय?
आठवडाभरात.
नाही नाही, ते काय होतंय एकाला पाणी लावतं तर एकाला ही करते तर.
अगं अगं ताई, आठवड्याभरात 100 घेतो.
नाही भाऊजी, तसलं लढ.
बरं, भावाला भावाला विचार, मी घेतो म्हणले का नाही?
काय त्या भावाला विचारू मी? काय विचारू?
भावाला मी घेतो म्हणलंय, त्याला विचार, त्याला सांगतो म्हणलंय.
नाही नाही, ते भाऊ बी तुमच्यागतच आहे.
अगं त्यानं सांगितलं तुला कानातलं घ्यायला, टॉप्स घ्यायला सांगितले ते, पण घेतो म्हणलंय त्याला. आधी बुलेट आणूया म्हणलंय, बुलेटला पैसे कमी पडते जरा.
धतारा तर भाव भाव किती उड्या मारत होती ग. हा,
आणलंय म्या, आणलंय म्या.
अगं आणलंय म्हणजे आण
तुझा नवरा सुद्धा लय दिसतोय साधा बोळा नाही तेवढा.
हा, डॉक्टर आहे ते, आम्ही म्हणून मानलो या एकाला गेले असत्या मीठ लावून तेल लावून तुम्हाला.
आणणार आण. हा, लय पुढचं बोल नकोस मग. उगा नीट बोलायला लागलं पाक तो टाकायला लागले मला.
काय काय म्हणजे मग आधी कानातलं घ्यायचं, परत बुलेट घ्यायची, इथं का भांडण करा? माणूस जेवायला लागले, तुम्हाला सुचतं का?
जेव जेव.
हा, स्वतः घेऊन डारकाळा भरून लेकरं घालून आला इथं, माणूस जेवायला बसले की आला लगेच इथं.
मग मी तुम्हाला कोणाला देणार नाही.
ए नका ठेवू,
नका देऊ, आम्ही काय मागं लागलोय काय?
हा,
आम्ही एवढं दाजावलं नाही.
शोरूमवाला जर म्हणलं ना तुम्हाला बायका पोरं नाही दे, कोण घरात नाही
नाही ते
नाही दिली ना.
का?
म्हणायचं मी संडा दोघं भाऊ भाऊ संडा आहे म्हणायचं आम्ही.
हा, दिली सोडून म्हणतो सर आपली.
दिली सोडून डायरेक्ट म्हणा.
बाद झालं तुमची नाटकं. तुम्हाला लागा एखादी नवीन लक्ष्मी घरात आणाय म्हणलं का तुम्ही नाटकं करताय का?
मग चांगल्या वाणी आणा म्हणतोय कानातले घ्या.
मग चांगल्यावर ना तू 100% आणतो, एवढ्या वेळ विश्वास ठेवा.
भाऊजी, लग्नाला बाया गेल्या काय म्हणल्या? बिचारा तुझ्या दिराना नवऱ्याला तुला कानातलं केलं नाही. हा,
अगं
तोंड फुट दिसतंय म्हणते ती ठेवलेलं.
तोंड पुढे दिसतंय ह्याला, कानातली जुबान आहे ते साखळ्या नाही त्या.
अगं तू एवढ्या वेळ विश्वास ठेव, बुलेट आणली का 10-12 दिवसात तुला घेतलं म्हणजे घेतलं, एवढ्या वेळ विश्वास ठेव.
लोकाच्या बायासनी
बायका सोनं नाणं घालून गळ भरून कानातले याल झुमक टुमक घालून आले. आम्हाला काय हाय असं गेलो आम्ही.
नकलीस नकलीस अजून ती कसलं मिनी गंटन.
नकलीच मिनी घंटन काय काय फुस्यान फिस्यान घालून येत रे बाया.
असं बरं असू दे, बुलेट घेतले का 10-12 दिवसात तुला 100 आणतो.
नाही नाही, आधी कानातलं आणि परतच बुलेट तुमच्या नाही इथं वाजवत वाजव.
असं असतंय का?
हा, कानातलं घ्या. नाही भाऊजी, मी ना तर बोला आणायला इथं हार फिर सगळं घेऊन येते मी. पेड्याचं 2 बॉक्स घेऊन येते, तुमच्या तोंडात घालते नाही, कापडाचा आयर सकट आणते तुम्हाला.
हाय का रुपड्या तुझ्या?
आज मी कामाला जाईल.
होय होय जाते. मोठं बोलते जागा 8 8 बरं घेतो म्हणलं का तू पुढचं लय बोलू नको.
मोठं बोलते. नाही नाही नाही, तुम्ही कशाला मोठं बोलताय मग? मी आणलंय, मी लपवून ठेवलंय.
तुला तुला घेऊ
तुम्हीच म्हणला होता ना, विश्वास ठेवला का नाही तुमच्या?
विश्वास ठेवला होता आम्ही तुमच्यावर, तर तुम्ही विश्वासघात करता आणि पुन्हा म्हणता एक बार ठेवू.
तू. मी आता जर गेलो ना घर सोडून, हा,
जावा, तुम्हाला तेवढेच पहिल्यापासून तेवढेच येते धमक्या घालायला.
मी आधी मी बुलेट घेऊनच येणार पण इथं.
हा, मग बुलेट घेऊनच या, मग धावते मी तुम्हाला माझा इंग.
काय धावणार आहेस तू?
बघा तुम्ही पुढच्या पुढं.
तुझी तू वाहिली राहा,
काय काय
तू राहा वाहिली.
तुम्हीच राहा
हा, माझी मी राहतो व्हायला
राहा, तू पलीकडे घर घ्या आणि एकटंच राहा.
एकटं माझी. तू नाटक करू नको लई.
नक्त करू नको. बायको येते का? जावा त्या घरात, वरच्या घरात नाही, ह्या कुडीत नाही, ती पलीकडे कुडी घ्यायची.
हा, तुला आणू द्यायचे का नाही कोणीच सांगतो.
नाही आणून द्यायची.
हो, तू जर नाही ना, मी भाऊ जाणार आहे, भावाला घेऊन जाणार, सरळ जाणार.
जावा
काय आम्ही कुठली बिन बाई होतो तू पुजायला.
बाय अरे काय
असतील ना बाहेर बाहेर असतील ना वाटव पडलेल्या बाहेर ह्यांना पुजाय न्यायला.
हा. काय आम्ही नात्यातली कुठली बिन नेऊ, कुणाला बिन चल म्हणून आम्ही.
नात्यातली
कोणाला बी नाही जावं.
तुम्हाला ही वाटना, तुम्हाला मान घे वाटना.
कोण येईल ती नात्यातली तर कोण येणार आहे? ती घरच्या बाहेर करते ना, कोण बाहेर नात्यातल्या येते हा?
ए गप्पे, तुझ्या आई बाप तुला म्हणते ती घ्या, तू लागली
होय, आई
होय, आई बाप घ्या म्हणते ती.
मोठं बोलायला.
बापाला का आमच्या पैसे द्यायचे तर काय? आई बाप घ्या म्हणायला
तुला तर पैसे द्यायचे का?
पैसे द्यायचे म्हणजे संसारातच घालायचं आहे तिथं, दुसऱ्या कुठल्या कामाला होत नाही तर कधी पैसे.
कशाला संसारातलं
कशा संसारातलं आम्ही काय इथं काय करत नाही त्या पैशासाठी.
का करते?
काय करते म्हणजे
भाकरी कालवण एवढंच की.
एवढंच की लेकरं तुमचं सारं बघते की उगा का एवढंच की
हा, तू आता जावं ना लागून इडी झाली बघ.
नको रे, तेवढाच काढ तुकडं.
जावच्या नादाला तुमच्या नादाला लागून होते की इडी, म्हणजे तुम्ही चांगला विश्वासघात करताय. तुम्ही माझा वाढदिवस होऊन गेला, पुण्याला निघून गेला, साधा फोन उचलला नाही का? स्वतः फोन करून शुभेच्छा दिली नाही त्या.
काय शुभेच्छा तुला?
माझी जावंदीर उलट माझ्यासाठी वडापाव जिलबी तर घेऊन आलं खायला.
हाड हाड हाड.
हा?
हाड हाड करत
कधी ना जाणार भाऊजी सुद्धा जिलबी घेऊन आलं.
होय होय.
हजार पटीने त्यांना बरं म्हणायला लागत.
मग मग मी इथं नाही म्हणल्यावर भाव जाणार ना, कुठं आणणार?
आपण फोन करून साध्या शुभेच्छा द्यायच्या हो मी म्हणते.
हा, मी इथं नाही म्हणल्यावर भाव जाणार ना.
हा काय
कॅमेरा दोन बरं इथं बंद करा येत आहे दोन पण.
मी इथं नाही म्हणल्यावर भाव जाणार ना.
करा बंद कॅमेरा,
स्वतःच थोबाड स्वतःच थोबाड
हा,
करा बंद.
लपवून ठेवायचं, दुसऱ्याची दावत बसायची हे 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 करून.
<laughs> बरं असू द्या, घर बीर बांधतो. घर हे आपण दिवाळीला घर काढू बांधाय.
दिवाळीला काढताय का शिमग्याला काढताय काय माहिती तुमचं.
ऐकू ऐकून घ्या माझं, शांततेत ऐकून घ्या. अगं इथं पोरीने सांगतो तांदूळ.
चांगलं तांदूळ वाटतं चाललंय का?
अगं अगं तांदूळ सांगतो. ऐकून घे माझा, एवढ्या ऐकून घ्या. दिवाळी झाली का, दिवाळी झाली का आपण घर काढू बांधाय.
प्रत्येक वेळा तुमचंच ऐकत आलोय आम्ही.
दिवाळी झाली का 100% घर बांधू पाहिजे.
नाही म्हणले उगा कालवा करू नका.
आणि तुला 10 ते 12 दिवसात तुला कानातलं घेतो 2.5 ग्रॅमचं घेतो.
अडीच नको ना मला, किती नको, आधीच घेऊन या. 2.5 ग्रॅमचं बुलेट घेऊन यायच्या आधीच घ्या. बुलेटला तुम्हाला 2.5-3 लाख आहे आणि मला कानातले 20,000 नाही तुमच्यापाशी.
अगं बुलेट एवढं पैसे आहेत माझ्याकडं, 2,75,000 रुपये आहेत.
हा हा
तुम्ही असं काय म्हणताय का कानातले एवढं पैसे आहेत आणि कानातलं घेऊन उरण्याजोगं पैसे आहेत?
नाहीत ग आयला ऐकून घ्या की 2,75,000 खरं सांगतो माझे, तुम्हाला अकाउंटवर जाऊ का?
नाही बुलेटचा आधी विचार करताय तुम्ही. तुम्ही आधी काडवर दाव का, काडवर दाव का,
2,75,000 रुपये माझ्याकडे आहेत, पण ती बुलेटची किंमतच आहे 2,65,000. मग वरचं 10,000 रुपये त्याला ॲसेसरीज काय बंपर बिंपर टाकाय ना का?
इतके ते कसं नाही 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 पैसे करतो पैसे कसं मागं ठेवलं?
बर आता खरं आहे सांगितलंय मी, 2,75,000 रुपये माझ्याकडे आहेत, मला घेऊ द्या बुलेट. 20 मी 100% तुम्हाला सांगतो फुलं घेतो म्हणजे फुलं
भाव म्हणतोय 50,000 आहेत आणि बाकीचं दुसऱ्या कोण घ्यायचं आणि तुम्ही सांगताय 2,75,000 आहेत.
नाही बाबा काय त्याला नाही, त्याला
म्हणजे तुमचा तर मला मेळ आहे का? म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही थापा मारताय का नाही दोघं दुईकून?
थापा नाही. 2 लाख 5 खरंच शपथ आहे तर 2 लाख म्हणून सांगतोय बुलेट घेऊ द्या मला रोखन.
काय म्हणून विश्वास ठेवावा तुमच्यावर?
हप्त्यान घेतलं का हप्ते भरत बसा येळी ती.
कोण घेऊ द्या.
मग बरं की मग एवढं नडलंय का बुलेट आणायचं घरी?
अगं अरे ताया, तुला नेतो माहेर लाग मी रोज.
नडलंय का? अहो, माहेरला नको मला, बरं लावून टणकलं मला माहेरला.
अगं मी येतो तुला बसवत.
नवाय बसवून नेत जाऊ.
बर, 100% तुला घेऊन जातो मग तर झालं.
नाही, नको नको.
बर, तुला फुलं पिन घेतो आठवड्याभरात.
आज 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 फुलं आणू, चला.
हा?
चला फुलं आणू. तुम्ही म्हणताय का ताय, तुला आहे तर तेवढ्या पैशात मी फुलं आणतो.
अगं 100, अगं गळ्या शपथ घेतो म्हणलं की.
पुढच्या महिन्यात पैसे अजून आले तर माझी बुलेट आणतो.
तू पाक गेल्या का लागली घेतो म्हणलं का तू पाक माझ्या डोक्यात चढा लागली.
तुम्ही माझ्या डोक्यात चढवला.